हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते, जिल्हा परिषद सदस्य, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या विशेष प्रयत्नातून ग्रामविकास विभागाच्या 25-15 योजनेतून हिंगणगाव, तालुका हातकणंगले गावच्या विकास कामासाठी 5 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या विकास कामांचा उद्घाटन सोहळा माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील यांच्या हस्ते व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील, उपसरपंच कविता कोळी, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य अमोल गावडे, ग्रामपंचायत सदस्य रेश्मा गायकवाड, अभिजित कोळी, पल्लवी पाटील, विलासमती तेरदाळे, शोभा जाधव, अविनाश बापू, दस्तगीर फकीर, कुतुब मकानदार, लखन कोळी, वैभव वेळंकी, अभय पाटील, अविनाश गायकवाड, संतोष नाडे, संदीप कांबळे, दीपक नाडे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.